नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज एका ताईने आपल्याला अतिशय सुंदर असा अनुभव शेअर केलेला आहे. त्या ताईंची शुगर इतकी वाढलेली होती, त्यांना खूप त्रास व्हायचा, अक्षरशः चक्कर यायची आणि खूप डॉक्टर्स केले होते तरी पण काहीच फरक पडत नव्हता. शुगर आहे त्या लेवललाच राहायची आणि काय करावं काही समजत नव्हतं. असाच काही या ताईंचा अनुभव आहे. पण स्वामींच्या कृपेने असा काही चमत्कार झाला की त्या ताईंचं वय असून सुद्धा, वय झालेलं होतं तरी सुद्धा त्यांना इतका छान अनुभव आला ना की असाच ह्या ताईंचा अनुभव तुम्ही शेवटपर्यंत ऐका. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग ताईंच्या अनुभवाला सुरुवात करूया. ताई सांगतात की मी स्वामी सेवेत खूप दिवसापासून आहे, म्हणजे मला खो-, स्वामींच्या सेवेची खूप आवड आहे. माझ्या घरातले आमचे सगळे स्वामी सेवेत आहेत, पण त्यातून काय मार्ग काढावा, म्हणजे मी अशा परिस्थितीमध्ये अडकले होते की मला त्या आजारातून कसं बाहेर पडायचं काही समजत नव्हतं. एकदा का ते शुगर लेवल वाढली इतका त्रास व्हायचा, अक्षरशः अंग लटलट कापायचं, पूर्ण घामाने मी भिजून जायचे आणि अ, दिवस दिवसभर असं झोपून राहावंसं वाटायचं. ब्लड पण खूप कमी, म्हणजे दाखवत, खूप कमी विकनेस आल्यासारखं व्हायचं, खूप त्रास व्हायचा, चक्कर यायची. मग त्यातून डॉक्टरांनी पण चेक केलं होतं, तेव्हा ते बोलायचे की एवढ्या गोळ्यांवर राहील तुमचं, नंतर दुसऱ्या मंथ मध्ये या. ते गोळ्या प्रत्येक ट्रीटमेंटला गेलं, प्रत्येक व्हिजिटला गेलं तर ते गोळ्या द्यायचे आणि तेवढ्यावरती राहील म्हणून सांगायचे, कमी होईल म्हणून. पण प्रत्येक महिने आम्ही असंच पाच सहा महिने ट्रीटमेंट घेतली, पण काहीच फरक जाणवला नाही, काहीच नाही. मग त्यातून असं वाटलं की बाबा आपण एवढे प्रयत्न करतोय तरी पण मला का फरक पडत नाहीये. मग त्यांनी स्वामींची सेवा करायला सुरुवात केली, तारक मंत्र, तारक मंत्र म्हणायला सुरुवात केली. अर्थातच त्या रोज तर सेवा करतच होत्या, पण जेव्हा त्यांना तो आजार शुगर वाढलेली दिसली तेव्हा त्यांनी खूप कमी केलं, म्हणजे सेवा त्यांच्या हातून होतच नव्हती. पण स्वामींचं नामस्मरण त्यांनी सोडलं नाही, स्वामींचं नामस्मरण सुरूच होतं. त्याचबरोबर स्वामींचा तारक मंत्र त्यांनी सुरू केला. स्वामींचा तारक मंत्र असा होता की म्हणजे तारक मंत्रामध्ये स्वामींच्या इतकी ताकद आहे ना, इतकी ताकद आहे की अक्षरशः असं वाटतं की अ, आपल्यावरती जे संकट आलंय ते आता क्षणामध्ये दूर होणार आहे. इतकी ताकद तारक मंत्रामध्ये आहे. त्या ताई तारक मंत्र म्हणायला लागल्या, त्या तारक मंत्राचं तीर्थ घ्यायला लागल्या आणि त्यांनी जवळजवळ एकवीस दिवस असं केलं आणि एकवीस दिवसानंतर त्यांनी ठरवलं की बाबा आता आपण टेस्ट करायचे म्हणून, म्हणजे शुगरची टेस्ट करायची. तर ते शुगरची टेस्ट करायला गेल्या डॉक्टरांकडे, तर त्यांना टेस्ट केल्याबरोबर त्यांच्या अगोदरचे रिपोर्ट पाहिले डॉक्टरांनी आणि हे रिपोर्ट पाहिले तर ते डॉक्टर सुद्धा आश्चर्यचकित झाले की ताई तुमची लेवल एवढी कमी कशी काय झाली. कधी कधी असं व्हायचं, जेवण करायच्या अगोदर जर आम्ही शुगरची टेस्ट करायला गेलो तर तेव्हा शुगर कमी दिसायची आणि जेव्हा जेवण केल्यानंतर आम्ही शुगरची टेस्ट करायला जायचो तेव्हा जास्त दिसायची. पण त्या दिवशी कसंही म्हणजे आम्ही नॉर्मली सगळं काम वगैरे आवरल्यावरच गेलो होतो आणि टेस्ट केली तर डॉक्टर सुद्धा आश्चर्यचकित झाले की तुम्ही मागच्या वेळेस आला, सहा महिने तुम्ही कंटिन्यू हे चेक करत होता, टेस्ट करत होता, तरी सुद्धा तुमची शुगर लेवल कमी होत नव्हती, वाढलेलीच राहायची. पण आता एकवीस असं काय झालं अचानक की तुमचं रिपोर्ट नॉर्मल आहे, म्हणजे आपल्याला आपल्या बॉडीला जेवढं काही आवश्यक आहे शुगर तेवढी तुमच्यामध्ये दिसतीये आणि एवढीच असायला पाहिजे म्हणून. तर डॉक्टर बोलले की असं काय केलं तुम्ही? तर त्या ताई बोलल्या मी काहीच केलेलं नाहीये, ही सगळी स्वामींची कृपा आहे. आणि म्हणजे म्हणतात ना आपण सगळेच प्रयत्न चालू ठेवले पाहिजेत. त्या ताईंनी डॉक्टरांचं पण ट्रीटमेंट चालू ठेवलं, स्वामींची सेवाही चालू केली आणि त्याबरोबर एक्सरसाइज म्हणजे योगा पण ताई त्या करत होत्या. म्हणजे अशा बरोबरच त्यांच्या शरीरावर खूप चांगला रिझल्ट दिसला आणि जे शुगरचा आजार होता तो पूर्णपणे निघून गेला. पूर्णपणे म्हणण्यापेक्षा की त्यांना आता तुम्हाला माहिती आहे डायबिटीजचं पेशंट म्हणजे कसं असतं की त्याला कंटिन्यू गोळ्या चालूच ठेवायला पाहिजेत, नाहीतर त्रास होतो. पण त्या ताईंना रोज न घेता आठवड्यातून एकदा, पंधरा दिवसातून एकदा असं अशा गोळ्या घेतल्या तरी पण त्रास होत नव्हता, कारण स्वामींच्या सेवेचा, स्वामींचा आशीर्वाद त्या ताईंसोबत होता, स्वामी पाठीशी होते आणि त्याचबरोबर ते योगा पण करत होत्या. अशा पद्धतीने त्या ताईंचं संकट दूर झालं. आणि खरंच तारक मंत्रामध्ये एवढी ताकद आहे ना, त्या ताई सांगतात की जो कोणी तारक मंत्र म्हणतो ना त्याची संकट दूर झाल्याशिवाय राहतच नाहीत, इतकी ताकद तारक मंत्रामध्ये आहे. आणि कुठलाही प्रश्न असू द्या तुमचा, भले नोकरीचा असू द्या, विवाहाचा असू द्या, किंवा कोणाला घरात काही आजार झालेला आहे तो असू द्या, किंवा कोणाला लहान मुलगा असेल किंवा मुलगी लहान बाळ असेल, तर तुम्ही फक्त तारक मंत्राचं तीर्थ द्या. त्या तारक मंत्राच्या तीर्थाने खरंच आपल्या आतून जे काही आजार असतात आपल्या शरीरातले ते पूर्णपणे कमी कमी होण्यास मदत होते. कारण तारक मंत्राचं तीर्थ हे सगळ्यात पवित्र तीर्थ आहे, सगळ्यात पवित्र आहे. इतकी ताकद आपल्या तारक मंत्रामध्ये आहे. त्यामुळे तुम्ही तारक मंत्र म्हणायला विसरू नका. आणि जे नवीन स्वामी सेवेकरी आहेत ना त्यांना तारक मंत्र म्हणजे काय तेच माहिती नाहीये. तर मी तुम्हाला एक दोन ओळी सांगते तारक मंत्राच्या काय आहेत त्या. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, अतर्क निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मर्तृगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. बघा, अशा हा तारक मंत्र आहे. आणि म्हणजे एवढाच तारक मंत्र नाही, मी तुम्हाला पहिले फक्त चार ओळीच म्हणून सांगितल्या. अशा पाच कडवे आहेत आपल्या तारक मंत्रामध्ये आणि खूप छोटा आहे, एकदम प्रभावशाली आहे. तुम्ही जर एकदा म्हणायला लागले ना तर याची खूप आवड निर्माण होते आणि एका पॉइंटला तो पाठ सुद्धा होऊन जातो. इतकी प्रभावशाली सेवा आहे. या सेवेने तुमचे कसलेही आजार असू द्या ते पूर्णपणे दूर निघून जातात, त्यात काही शंका नाहीये. आणि एक आहे की तुम्ही आता ह्या ताईंचा दुसराच अनुभव असा होता की त्यांच्या घरामध्ये लहान मूल रडत होतं आणि लहान मूल रडताना त्या ताई काही केल्याने ते शांत होत नव्हतं. म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे, लहान मुलं जर एकदा रडायला लागले तर आपल्याला त्यांचं बोलणंही समजत नाही की त्यांना नेमकं काय पाहिजे किंवा काय दुखतंय किंवा त्यांना काय त्रास होतोय, काहीच कळत नसतं, ते फक्त रडत असतात. मग त्या ताईंना पण ते बाळ इतकं रडत होतं, रात्रंदिवस फक्त रडतच होतं. सहा महिन्याची मुलगी रडतच होती आणि त्या ताईंना समजेना की नेमकं काय करायचं म्हणून, आणि त्या स्वामींची सेवा करायच्या. मग त्यांनी काय केलं की स्वामींसमोर जप नामस्मरण केलं आणि जी अगरबत्तीची उदी होती ती त्या बाळाला लावली आणि ते बाळ थोड्याच वेळामध्ये, आणि प्रार्थना केली स्वामींना की स्वामी काही करा पण या बाळाला शांत करा. तर आणि थोड्याच वेळामध्ये असा काही चमत्कार झाला की ते बाळ एकदमच शांत झालं. तर बघा, स्वामींची लीला किती अगाध आहे हे या अनुभवातून खरंच आपल्याला समजून जातं की छोटे छोटे जरी अनुभव आपल्याला येत असले ना तरी पण स्वामींची कृपा आपल्यावर असणं खूप महत्वाचं आहे. आणि आपल्यावर जेव्हा स्वामींचा वरद हस्त असतो, स्वामींची कृपा असते, तेव्हाच आपल्याला काहीतरी आपल्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी घडतात. आणि आपल्यावर येणारी जी काही संकट असतात ना त्या संकट सुद्धा आपल्याला कधीच मोठी वाटत नाहीत किंवा त्या संकटांचं ओझं वाटत नाही. कारण आपले स्वामी आपल्या सोबत आहेत, आपले ब्रह्मांड आपल्या सोबत आहेत, तर मग आपण का काळजी करायची, आपण का अ, चिंता करत बसायचं. तर असं आपल्या मनाला असं करत बसलं, चिंता करत बसली, काळजी करत बसलं तर खरंच इतकं म्हणजे आपलं ते संकटाचं ओझं होऊन जातं ना की त्यातून बाहेर कसं पडायचं काही समजत नाही आणि आपण मग डिप्रेशनचे शिकार बनतो. तर असं न होता तुम्ही स्वामींवरती विश्वास ठेवा, स्वामींची सेवा करा, जास्तीत जास्त स्वामी सेवेकरी घडवा, स्वामींच्या सेवेचा मार्ग समजावून सांगा, कोणी दुःखात असेल तर त्याला मदत करा, swamiseva काय असते ते त्या दुःखातल्या माणसाला सांगा, संकटातल्या माणसाला सांगा. बघा, स्वामी तुमची मदत केल्याशिवाय राहणार नाहीत. आणि म्हणतात ना, दिव्याने दिवा कसा पेटवावा. आणि जेव्हा आपण एखाद्याला मदत करत असतो, आपण दुसऱ्यांचे प्रश्न सोडवत असतो ना, तेव्हा स्वामी आपले प्रश्न सोडवत असतात, हे लक्षात ठेवा. आणि हीच तर खरी swamiseva असते. त्यामुळे तुम्ही अ,
तोंडाला बांधलंय.